भाऊ पाध्ये यांची कादंबरी अग्रेसर, प्रकरण 3. शाबास, मासा गळाला लागला तर तुझ्या. मग काय, गळ होता कोणाचा? वैजू म्हणजे ऐकत नाही, जबाब लगोलग ठेवून देते. मग तुम्ही बोलता कसे? म्हणजे म्हणे मासा गळाला लागला म्हणजे मी काय गळ टाकला होता वाटतं नरसूपुढे? चांगले डोळे होते ना, त्याचे डोळे काही फुटले नव्हते. अगदी डोळे उघडे ठेवून नरसूने माझ्यावर लाईन केली आहे. तरीसुद्धा तुम्ही असा मला टॉन्ट मारता काय? पक्के आहात अगदी. खरंच माझं आणि नरसूचं सूत जमलं हे खरोखर कुणालाही पाहवलं नाही. आजकाल कुणाचंही चांगलं झालं की त्यात चमचा ढवळणारे विघ्नकर्ते निघतातच. मी आणि नरसू रोज भेटतो, गप्पा मारतो, फिरायला जातो, पिक्चरला जातो. याची खबर चमच्यांनी लोकांना केव्हाच दिली होती. पण मी अशा चमच्यांना कशाला घाबरू? हे चमचे आमच्यामध्ये फांदेबाजी करण्यासाठी माझ्या आईशीचे आणि बापसाचे कान भरत असतात. त्यावेळी मी त्यांचा भयंकर राग करत असे. मी काय असं वाईट वागले होते की त्यांनी माझ्या आईबापाकडे चुगल्या कराव्यात? काय मी बनीसारखी गणूसाठी संडासात लपले होते की मंजूप्रमाणे शाळेत मास्तराच्या मांडीवर बसल्याबद्दल गावभर बोंब झाली होती माझी? त्यांच्या मुली एकजात नालायक आणि कंट्रोलपलीकडे गेलेल्या आणि मी मात्र लाईनशीर वागून एका मुलाशी आपल्या मताने जुळवलं म्हणून त्या माझ्यावर जळत होत्या. जी शहाणी माणसं आहेत त्यांना देवाने थोडासा भेजा दिला आहे. त्या सर्वांनी मला कॉंग्रॅच्युलेशन्स दिली आहेत. स्मिता, जगू, झालंच तर डॉक्टर हेगिष्टेसुद्धा. मी मुद्दाम एक दिवस नरशाला घेऊनच डॉक्टर हेगिष्टांकडे गेले होते आणि त्यांना नरशा दाखवला. त्यावेळी ते काय म्हणाले, वा गं वा पोरी, अगदी मोत्याचा दाणा निवडलास. हा मुलगा म्हणजे म्हणजे माझी जी पसंती होती ती लायक व्यक्तींना आवडली होती. जी माणसे नालायकच आहेत त्यांना ती कशी आवडणार? ते माझ्यावर जळणार. माझ्याबद्दल आईबापाला आई बापसाकडे चुगली करणार, आमच्यामध्ये फांदेबाजी करणार हे मला कळून चुकलं होतं. जळू देत नाखुदा मॅन्शनवाल्यांना किती जळायचं असेल तितकं. पण मी घाबरले नाही. तरी सारे चाळवाले आमच्या आईला मात्र जाम सतावत होते. तिच्याबद्दल माझ्या चुगल्या करून मला बिघडवत होते. मला नरशाची काहीच माहिती नाही, त्यामुळे ते तिला सांगत, सांभाळा हो सरस्वती बाई आपल्या मुलीला, एकदम लाईन बाहेर चालली तुमची मुलगी. तो नरशा एक नंबरचा लोफर आहे. त्याला नोकरी नाही, धंदा नाही, पोरी फिरवणं एवढंच तो शिकला आहे. तुमच्या पोरीला तो कधी खराब करील ते सांगता येणार नाही. बिचारी आई. तिला त्याचं हे भकणं अगदी खरं वाटे. ती माझ्याजवळ शब्द काढायला घाबरायची. मग तिला आधार बेवड्याचा. मी घरात आले की ती मला सरळ बेवड्यासमोर उभी करायची. इचारा इचारा तुमच्या चेडवाला, कुणाबरोबर गेली होती शिंदळकी करायला ती. मी काही बोलत नसे आईशी बरोबर. तिचं डोकं या चाळवाल्यांनी आऊट केलं होतं म्हणून ती माझ्यावर तापली होती. पण मला माहीत होतं की ती तशी मनाची फार चांगली आहे. तिला उद्या दुधाची बाटली दिली की तिचा माझ्यावरचा राग उडून जाईल. पण बेवड्याची गोष्ट निराळी. त्याचा मेंदू 24 तासात दारूत मुरलेला. त्याला काय कळतंय कोण कशाला असं वागतो ते. एकदा का त्याच्या कानावर पडलं की आपली मुलगी बाहेर जाऊन शिंदळकी करते की तो पाय थरथरत माझ्याजवळ येणार आणि मादरचोद, रांड अशी घाणेरडी गाळी देत माझ्या 2-3 भडकावून देणार की त्याने आपलं बाप म्हणून कर्तव्य केलं. त्यामुळे मी रडत नसे, ओरडत नसे की हूं का चू करत नसे. मार तर माझ्या जन्मापासून पाचवीलाच पुजलेला होता, अगदी लहानपणापासून. मग रडायचं कशासाठी? आपण आपल्या मनासारखं वागलो म्हणजे आपली कणिक घरात तिंबणारच. आणि माझी कणिक तिंबली म्हणजे सर्व चाळवाल्यांना खुशखबर मिळणार. म्हणूनच मी रडत नसे. बापसाने कितीही बडवलं तरी मी मुळीच ओरडत नसे की हूं का चू करत नसे. चाळवाल्यांना हेच दाखवत असे की त्यांनी कितीही चुगल्या करून माझी हाडं मोकळी करण्याची कितीही ट्राय केली तरी मला जे काही करायचं आहे ते मी करणारच. मी जशी यापूर्वी नरसूबरोबर बोलायची, फिरायला, पिक्चरला जायची तशीच यापुढेही जात असे. मारू दे माझ्या बापसाला मला मनमाने, मारील मारील आणि बसेल गप्प हात दमले म्हणजे. हळूहळू लोकांना कळून चुकलं की मी नरसूला काही सोडणार नाही. आता नरसू आणि मी पिक्चरहून बोलत बोलत आलो तरी नाखुदा मॅन्शनच्या गेलेल्या हाऊसफुल्ल होत नव्हत्या. आता मी नरसूशी बोलत असले तरी भडकमकर भट आमच्यावर CIDगिरी करीत नसे किंवा कोणी टॉन्टिंगही करत नसे. माझा बापूस तर मला सरळ म्हणायचा, तुला त्या नरशाशी लग्न करायचं आहे काय? खुशाल कर. म्हणजे एकंदरीत माझ्या आणि नरसूच्या एकत्र फिरण्याला, बोलण्याला लोकांचा विरोध नाहीसा झाला होता. पूर्वी मला नरसूकडून मिळालेलं एखादं प्रेझेंट मी नाखुदा मॅन्शनमधल्या सगळ्या पोरींना दाखवत असे. तसं आता दाखवण्याची मला जरूरत वाटत नसायची. म्हणजे जर मी कोणाला दाखवलं, हे बघ इव्हनिंग इन पॅरिसचं अत्तर, किती छान वास आहे नाही, मला नरसूनं दिलं, ते ओळखलं गं आम्ही, चांदी आहे हां तुझी आजकाल, अशा बोलायच्या. म्हणजे मला माझ्या बॉयफ्रेंडने प्रेझेंट दिलं म्हणून कोणीही जळणार नाहीत किंवा चुगलखोरीही करणार नाहीत. मलाही हळूहळू कंटाळा येऊ लागला होता. नॅचरल आहे की नाही, काय रोज रोज बोलायचं, कुठं रोज फिरायला जायचं असं वाटायचं. म्हणजे जोपर्यंत आम्हाला विरोध होता तोपर्यंत फिरायला जाताना, पिक्चरला जाताना मजा वाटायची. आपण काहीतरी शूरपणा करतो आहोत असं वाटायचं. आणि मग आमच्या बोलण्यात पण तेच असायचं. मला काल भट अमुक बोलला आणि त्याला मी अमुक जबाब दिला, नाहीतर माझी साडी पाहून सिंधू भयंकर जळली वगैरे. पण आता विरोध नसल्यामुळे गप्पा मारताना पण रंग येईनासा झाला होता. आज तू घेतलेला इव्हनिंग इन पॅरिस मुलींना दाखवला.
मग काय म्हणाल्या त्या? काही नाही. काही नाही. कोणी दिलं म्हणून पण नाही विचारलं. त्यांना माहीत आहे मला कोण देणार आहे ते. म्हणजे? यापुढे कोण काय बोलणार? हो. तुम्हाला काय विचारायचंय ते लक्षात आलं माझ्या. इतके दिवस फिरत होतो, मग लग्नाचं काय झालं हेच ना विचारायचं होतं? सांगते, तेच सांगते. मी तुम्हाला सांगितलं ना की मी सगळं ओपनली सांगणार तुम्हाला. हो. काहीतरी लपवून ठेवायचं काय करणार आहे? कर नाही त्याला डर कशाला पाहिजे? आम्ही इतके दिवस म्हणजे वर्षभर फिरत होतो. आता आम्हाला कोणाचा विरोध नव्हता. म्हणजे लग्न करायला काही हरकत नव्हती. लोक पण आम्हाला टॉन्ट मारत होते, वैजू आणि नरसू असे किती दिवस भटकणार आहेत, लग्न करून टाका म्हणावं. लोकांचं पण बरोबर आहे. ते तुम्हाला पूर्वी विरोध करतात म्हणजे त्यांना तुमच्या प्रेमाची परीक्षा घ्यायची असते. तुमचं प्रेम किती खरं आहे हे त्यांना पाहायचं असतं. आणि तुम्ही एकदा त्या परीक्षेमधून पास झाल्यावर मग लग्न करायला पाहिजेच, नाहीतर मग तुम्ही पहिल्यापासूनच फिरायचं नाही. नरशा काही ओपनली बोलायला मागत नव्हता. मला तर असं झालं होतं की इतके दिवस आपण नरशाबरोबर फिरलो, सर्व दुनियेला आपलं फिरणं माहीत झालं. जो तो वैजू लाडू कधी देतेस, नाहीतर आम्ही तुझ्याकडून वडे सागुती घेणार हं वैजू असं म्हणू, नाहीतर आम्ही तुझ्याकडून वडे सागुती घेणार हं वैजू असं म्हणू लागला होता. आता कधी एकदाचं आपल्या गळ्यामध्ये लायसन पडतं. पण मग नरशाजवळ तू कधी लग्नाचा विषय काढलास की नाही? नाही. का नाही? काढायला नको? काढायला पाहिजे. तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण मला भीती वाटायची त्याच्याजवळ विषय काढायला. मला वाटायचं नरशा म्हणजे चप्या आहे. म्हणजे अशा मुलांचं असं असतं की त्यांना एखादी मुलगी नुसती फिरवायला हवी असते. म्हणजे तुमच्याबरोबर एखादी मुलगी फिरते, पिक्चरला येते, म्हणजे दुसऱ्या पब्लिकला वाटतं हा मुलगा पण अग्रेसर आहे. पण असल में तो मुलगा त्या मुलीबरोबर काहीच करत नसतो. आता या नरशाचंच बघा ना, आम्ही एक वर्ष फिरत होतो, पिक्चरला जात होतो, मलाही हवी ती गोष्ट तो प्रेझेंट करत होता. पण आम्ही हॉटेलमध्ये बसलो तरी त्याने माझ्याकडे किस मागितला नाही किंवा पिक्चरमध्ये अंधारात चान्स असतो तरी पण त्याने मला कधी टच केलं नाही. खरं? अगदी खरं. उदासीन बाबाची शपथ घेऊन सांगते. हसता काय? शपथा बिपता घेतेस? मग त्यात काय चुकलं? मग मी खरं बोलते हे तुम्हाला कसं पटवून द्यायचं? तुम्हाला माहीत आहे ना मी उदासीन बाबांना मानते ती. मी प्रत्येक शुक्रवार नेमाने करते तो. मुळीच चहाशिवाय काही खातपीत नाही हं मी शुक्रवारी. तुम्ही मला दुसरं काही म्हणा, पण देवधर्माच्या बाबतीत मी अगदी कडक आहे. अगदी ब्राह्मण लोकांनाही नाही ऐकायची मी. ठीक ठीक आहे, पुढे सांग. नरशा लग्नाचा विषयच काढत नव्हता इथपर्यंत आली होतीस तू. प्रकरण 3 येथे समाप्त. कादंबरी अग्रेसर भाऊ पाध्ये.